माणसाला हार्ट अटॅक कधी येऊ शकतो हे सांगता येत नाही. सध्या सोशल मीडियावर उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद येथे घडलेल्या दुर्घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गाझियाबाद येथून कौशांबीकडे निघालेली बस होती. आता या चालकाचं कौतुक करावं तेवढं कमीच. दुर्घटनाग्रस्त बसच्या चालकाचे नाव प्रदीप कुमार आहे. बस घेऊन जात असताना चालक प्रदीप कुमारला हृदयविकाराचा झटका आला होता, ज्यामुळे बसचा अपघात झाला. परंतु प्रदीप कुमार यांनी अशा स्थितीतही बसला रस्त्याच्या बाजूला आणले, ज्यामुळे प्रवाशावर येणारे मोठे संकट टळले. सध्या या सर्व प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. घटनास्थळी बचाव पथक आणि रुग्णवाहिका हजर झाल्या. यावेळी सर्वांच्या निदर्शनास आले की हृदयविकाराचा झटका आल्यामुळे ते चालकाच्या तोंडातून फेस येत आहे. त्यामुळे त्याला त्वरित रुग्णवाहिकेच्या माध्यमातून उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. परंतु या चालकामुळे वीस प्रवाशांचा जीवसुद्धा वाचलेला आहे. त्यामुळे हृदयविकाराचा झटका येऊनही त्या चालकाने अगदी युक्ती चालवत वीस प्रवाशांचा जीव वाचवलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.